लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
करतात. पण शेवटी शिवपुत्र संभाजी महानाट्य हा एक ब्रँड आहे. अगणित प्रेक्षकांनी
तरी तुम्ही दोन प्रयोग करायला पाहिजे, म्हणजे एक उद्याचा तरी प्रयोग व्हावा असं आमचं फार मनापासून इच्छा आहे.
नाही, आमची खूप इच्छा होती, आम्ही खूप प्रयत्न केले. आम्ही काल संध्याकाळपासून, काल संध्याकाळी मला जेव्हा ही कल्पना दिली गेली तेव्हापासून मी आटोकाट प्रयत्न केले. मी खूप जणांना भेटलं, खूप जणांनी प्रयत्न करून झाले, पण हे प्रॅक्टिकल पॉसिबल नाही आहे, कारण हे फार मोठं शिवधनुष्य आहे. त्यामुळं आयोजकांकडून काय त्रुटी राहून गेल्या, त्यांना काय अडचणी आल्या, या खरं तर मी काही सांगणं हे उचित ठरणार नाही. पण त्यांनी काल हात वर केल्यानंतर जसं मी म्हणालो, शिवपुत्र संभाजी हा ब्रँड आहे. असंख्य शिवशंभू भक्तांनी आत्तापर्यंत गेली जवळपास 12 वर्ष अव्याहतपणे आम्ही हा प्रयोग करतो आहोत. आणि एकीकडे जसं मी कायम सांगतो की मुघले आझमचे तिकीट 10 आणि 15 हजार असताना इथे अफोर्डेबल तिकीट रेटमध्ये सर्वसामान्यांना संभाजी महाराजांचा इतिहास पाहता यावा ही आमची भावना असते. पण पहिल्यांदाच हा अनुभव हा आम्हाला सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण.